नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. अक्षय नाही नाही ते आरोप रमावरती करत असतो. तो म्हणत असतो, लाज नाही वाटत तुला? आधीच आधीच तू माझ्या आयुष्यातून निघून गेलीस तेव्हा नाही तू आरोहीचा विचार केलास आणि आता तू असं वागतेस? अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. किती निर्लज्जासारखी वागणार आहेस? मला तर तुझ्या या वागण्याचा खूपच त्रास व्हायला लागलाय, त्रास. रमा, अगं जरा तरी स्वतःला सावर. अगं स्वतः जे काही वागलीस ते सगळं विसरलीस? तेव्हा रमा स्वतःच्या कानावर हात ठेवते आणि मोठ्याने ओरडते, बस झालं, काय चाललंय तुमचं? येता जाता तुम्ही माझ्यावरती आरोप करताय? हिंमतच कशी झाली तुमची आरोप करायची? तुम्ही मला ओळखत नाही का अक्षय? अक्षय, तुम्ही जर का मला ओळखत नसाल ना तर बोलूच नका. तुम्हाला खरंच वाटतं की तुमची रमा अशी वागू शकते? खरंच स्वतःच्या मनाला विचारा, तुमची रमा अशी वागेल का? तेव्हा मात्र अक्षय गांगरतो. त्याला काय बोलावं तेच कळत नाही. तो मोठ्याने बोलतो, बस झालं, विषयच समाप्त झाला. आता या विषयावर मला वाद नको. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्याने सीमा बोलते, का अक्षय, का विषय इथल्या इथे थांबणार नाही? विषयाला तर आत्ता सुरुवात झाली अक्षय, आणि विषय तर सुरूच राहणार. अक्षय, तू जे काही वागतोस ते चुकीचं वागतोयस हे तुला कळत नाही आहे. पण आता मात्र रमा जे काही दाखवेल ना ते बघितल्यानंतर तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. अक्षय, अरे जरा विचार कर, का का रमा असं वागते? रमाला असं वागून काय मिळालं? स्वतःच्या मुलीपासून लांब राहण्यात तिला मजा आली का? नाही अक्षय, तू जर का रमाला ओळखत असशील ना तर तू असं बोलणारच नाहीस. अक्षय, तू मुळात रमाला ओळखूच शकत नाहीस. तू जर का रमाला ओळखलं असतंस ना तर तू असा वागलाच नसतास. अक्षय, अरे जरा विचार कर, खरंच तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई आई, अगं मी कालपासून बघतोय तू फक्त आणि फक्त या रमाची बाजू घेतेस, जिने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्या मुलीची. अगं आई जरा विचार कर. तेव्हा मात्र सीमा बोलते, विचारच करायचा झाला ना अक्षय तर या गोष्टीचा विचार करेन की माझा मुलगा असून हा असा कसा काय वागू शकतो? स्वतःच्या बायकोवरती एवढं मनापासून प्रेम करणारा माझा मुलगा आज मात्र तिच्या विरोधात बोलताना जरासुद्धा त्याला काहीच वाटत नाही. सॉरी अक्षय, पण मला या गोष्टीचं खूपच आश्चर्य वाटतं. अक्षय, तुला या गोष्टीचं गांभीर्य कळतंय? नाही कळणार, कदाचित समजणारच नाही. मला तर खूप लाज वाटते, लाज. अक्षय, तू असा कसा काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. स्वतःला सावर अक्षय, नाहीतर एक दिवस स्वतःहून तोंडावर पडशील आणि तेव्हा मात्र सावरायला तुला कोणीच नसेल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, विषयच समाप्त झाला. आता या विषयावर मला वाद घालायचा नाही.
तेव्हा रमा बोलते, आई थांबा, तुमचा या बाईवरती विश्वास आहे, या इरावतीवरती, ज्या इरावतीने आपल्या आयुष्याची माती केली, माझ्या मुलीला जन्म देताच मला माझ्या मुलीपासून तोडलं, त्या बाईवरती तुमचा विश्वास आहे? ठीक आहे, तुमचा जर का त्या बाईवरती विश्वास असेल तर माझी काहीच हरकत नाही, पण मी शेवटचं सांगेन, तुम्ही जरा विचार करा. मला तर तुमच्या याच गोष्टीचा राग आलाय, राग. तुम्ही कधी स्वतःला सावराल तेच मला कळत नाही. अक्षय, स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस तोंडावर आपटाल. ज्या बाईवरती विश्वास ठेवताय ना त्या बाईमुळेच इतके वर्ष मी तुमच्यापासून लांब राहिले, त्या बाईमुळेच आपल्या आयुष्याची माती झाली, त्या बाईमुळेच आपला संसार उद्ध्वस्त झाला. त्यावेळेला मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, बस झालं, तुझ्याकडे काय पुरावा आहे? अगं तू गेल्यानंतर मला सावरलं असेल तर ती माझी इरावती आत्या होती. तू गेल्यानंतर माझ्या मुलीला आईचं प्रेम दिलं असेल तर ती माझी इरावती आत्या होती, आणि तुला तिच्यावरती आरोप करताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र मोठ्यानी सीमा बोलते, गप्प बस. अरे सगळं करून स्वतः मात्र नामानिरार राहण्यात ही बाई एक नंबरची नालायक आहे. तेव्हा मात्र इरावती बोलते, बस झालं, बस झालं अक्षय, अरे बस झालं. तुझ्या मनात माझ्याविषयीची आपुलकीची भावना आहे ना? मला दुसऱ्यांच्या मनात काय चालू आहे याच्याविषयी काहीच वाटत नाही, पण वहिनी तू सुद्धा माझ्यावरती आरोप करतेस. अगं तुझी जी अवस्था होती ना त्या अवस्थेमध्ये सुद्धा मी तुला साथ केली आणि तू मात्र माझ्यावरती चिडतेस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, गप्प बस, माझ्या या अवस्थेला तूच जबाबदार होतीस. अगं तुझं सगळं भांडं फुटेल म्हणून तू मला वेडं केलंस, वेडं. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, आई पुरे, पुरावा काय आहे? त्यावेळेला लगेच रमा हॉस्पिटलमधला व्हिडिओ अक्षय समोर दाखवत असते आणि अक्षयला म्हणत असते, बघा. त्यावेळेला त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट त्याला दिसत असतं की इरावती कशी रमाला ब्लॅकमेल करत आहे आणि तिकडे माही अक्षयच्या डोक्यावरती बंदूक धरून आहे. तो व्हिडिओ बघताच अक्षय हादरतो, अक्षयला धक्का बसतो, अक्षय खालीच बसतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, काय झालं, स्वतःला सावरा. ज्या बाईवरती इतके वर्ष विश्वास ठेवलात त्या बाईने माझ्या आयुष्याची माती केलीच, पण स्वतःचा विश्वाससुद्धा गमावला. बघितलं काय झालं तुम्हाला हे सर्व करून काय मिळालं? त्याच वेळेला जर का तुम्ही या बाईला ठणकावून सांगितलं असतं की नाही, ती माझी रमा आहे, माझी रमा अशी वागूच शकत नाही, माझी रमा असं वागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण नाही, तुमच्यात ती धमकच नव्हती, कारण तुमचं प्रेम कमी पडलं अक्षय.
तेव्हा मात्र अक्षय चांगलाच गांगरतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, बस झालं. त्यावेळेला इरावती बोलते, रमा का आमच्या आयुष्यात तू उगाच मिठाचा खडा टाकतेस? तेव्हा अक्षय बोलतो, गप्प बस. अगं तुझ्यासारखी नालायक बाई मी बघितली नाही. अगं एवढ्या खालच्या थराला जाऊन कसं काय वागू शकतेस तू इरावती? खरं तर आत्या म्हणायची लाज वाटते, लाज. तुझ्यामुळे मी माझ्या आयुष्यातली 7 वर्ष गमावली. तुझ्यामुळे माझ्या मुलीला तिच्या आईपासून लांब राहावं लागलं आणि याला जबाबदार कोण तर तू आहेस इरावती, तू. आणि तुझ्यासारख्या बाईला तर मी सोडणारच नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू? मगाशी तर तुझ्या मनात माझ्याविषयी प्रेमाची भावना होती, आपुलकीची भावना होती आणि आता मात्र तू मला असं हडीस तुडीस करतोय, जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, लाज नाही वाटत? अगं जरा तरी लाज बाळग ग बाई. अगं असं कसं काय वागू शकतेस तू? तुझ्यासारख्या बाईला तर मी चांगलंच ओळखून आहे. अरे माझ्याजवळ जर का पुरावा नसता, आता रमाने जर का मला पुरावा दाखवला नसता तर कदाचित अजूनसुद्धा मी तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला असता. माझंच चुकलं की मी तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला. अक्षय मी तुला कधीच माफ करणार नाही असं इरावती बोलतात. सीमा बोलते, लाज नाही वाटत? अगं तुझ्या झिंजा उपटा तुला फरफटत पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. अगं तुझ्यासारखी कारस्थानी पाताल यंत्री बाई मी आजपर्यंत बघितली नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग येतो आणि मोठ्याने बोलते, पुरे विषय पुरे करा, कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा हे घर माझ्या नावावरती आहे. तेव्हा रमा बोलते, लायकी आहे का तुझी हे घर तुझ्या नावावरती असायला? अगं तुझा पुरावा दाखवण्याआधीच मी सगळे धागे दोरे अगदी माझ्या बाजूने करून घेतले, तुला नाही कळलं ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी इरावती चॅप्टर कायमचा क्लोज होईल आणि रमा अक्षय एकत्र येऊन सुखाचा संसार करतील की सीमा खरोखर इरावतीला पोलिसांच्या ताब्यात देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.